Hello friends, Ashwini Kitchen Hut या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. उडीद आणि मूग डाळीचे पापडची रेसिपी आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे आणि घरच्या घरी एक किलो पापडासाठी लागणारा मसाला कसा तयार करायचा, तर कसा बनवायचा त्याची रेसिपी आज तुमच्यावर मी शेअर करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास लाईक करा आणि शेअर करा. उडदाचे पापड आपण नेहमीच बनवतो, पण उडीद आणि मूग डाळ मिक्स करून त्याचे पापड अप्रतिम लागतात. नक्कीच एक वेळा ट्राय करा आणि या उन्हाळ्यामध्ये असे पापड तयार करून खाऊन बघा, तुम्हाला नक्कीच तुमच्या तोंडाला चव येणार, आवडतील. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण छोट्या छोट्या टिप्स सांगणार आहे. बघू शकता पापड तळून एकदम खूप छान असा भन्नाट चवीला लागतो. तर सर्वात आधी हा एक शेर आहे एक किलोचा, तर हा अर्धा अर्धा म्हणजे अर्धे अर्धा शेर अशी पिवळी मुगाची डाळ घेतलेली आहे. आणि अर्धा शेर आणखी तेवढंच सफेद उडीद डाळ घेतलेली आहे. आता या दोन्ही डाळ एकत्रित करायच्या. तुम्हाला हवं तर तुम्ही फक्त उडदाच्या डाळीचेच बनवा, पण असे दोन्हीही मिक्स करून बनवले तर त्याची चव खूप छान येते. आता असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तर बघू शकता असं एकदम पांढरं जे पावडर असते त्याला लावले तो खूप जास्त आहे. तर याला काय करायचं, कॉटनचा स्वच्छ कॉटनचा कापड घ्यायचा, तो धुवून घ्यायचा आणि असा पिळून घ्यायचा थोडासा, रुमाल किंवा कॉटनचा एखादा स्वच्छ कापड, आणि त्यावरती अशी डाळ टाकायची आणि ती चोळून घ्यायची, म्हणजे त्याची एक्स्ट्रा पावडर जे काय आहे ते निघून जाणार अशा पद्धतीने. बघू शकता असं. आणि अशा प्रकारे सर्व डाळ मी व्यवस्थित चोळून घेतलेली आहे, बघू शकता. आणि अशी फॅनखाली थोडीशी सुकवत ठेवायची अर्धा एक तास, त्यानंतर गिरणीतून दळून आणायची. आणि आता साहित्य आणि प्रमाण सांगते आहे पापड मसाला बनवण्यासाठी. पाच ग्रॅम हिंग आहे, दहा ग्रॅम मिरे आहेत, पंधरा ग्रॅम पापड खार आहे. तुम्ही पापड खार थोडा कमी करू शकता आणि मीठही हे पंधरा ग्रॅम आहे, वजनी पंधरा ग्रॅम आणि चम्मचच्या हिशोबाने जर हे केलं तर तीन चम्मच पापड खार, तीन चम्मच मीठ आहे. तर तुम्ही इथे थोडंसं मिठाचं प्रमाण कमी अधिक करू शकता, कारण कुणाला खारट आवडतात किंवा कुणाला ते खारट नाही आवडत तर तुम्ही थोडंसं मीठ कमी करू शकता, पण हे प्रमाण व्यवस्थित आहे. आणि मिक्सरमधून न काढता असे खलबत्त्यात कुटून घ्या मिरे, म्हणजे ते एकदम बारीक नाही होतील, थोडेसे जाडसर राहतील, एकदम पावडर नाही होणार त्याची. आणि ते कुटूनही घेतल्यावर थोडंसं खाली हे येतं, त्याने पापड म्हणजे एकदम बारीक पावडर नका घेऊ, त्याने पापड काळवटल्यासारखे होतात, म्हणजे काळे पडतात. बघू शकता असं काढून घेतलेलं आहे. आणि मिरे असे वाटून घेतलेले आहेत, एकदम बारीक नाही करायचे आणि खूप असं म्हणजे खूप जाडे पण नाही ठेवायचे. आता जिरं आहे, एक चम्मच जिरं घेतलेलं आहे. जिऱ्यानेही पापड खूप छान त्याला चव येते. तर एक चम्मच जिरं घेतलेलं आहे, ते वाटून घ्यायचं. कुठलेच मसाले म्हणजे मिरे किंवा जिरं हे भाजून न घेता असेच वाटायचे आणि एकदम पावडर न करता थोडेसे जिरं जेव्हा आपण वाटून घेतो ते थोडंसं जाडसर ठेवायचं, एकदम बारीक पावडर नाही करायची. बघू शकता अशा प्रकारे. आणि पीठ चाळून घेतलेलं आहे, व्यवस्थित गाळून घ्यायचं. तर इथं एक किलो डाळीपासून थोडीशी डाळ थोडी जास्त टाकली होती मी, अर्धा एक पाव जा जास्त डाळ हे केली होती, ॲड केली होती, म्हणजे ते पीठ काढून ठेवायचं तेवढं पापड लाटताना लागतं. आता सर्वात आधी इथे मिरे जे कुटून घेतले आहे ते टाकलेले आहेत, पापड खार घेतला आहे तो टाकला आहे. तीन चम्मच हा पापड खार आहे, वजनी पंधरा ग्रॅम पापड खार आहे. आणि हिंग आहे एक चम्मच हिंग, जिऱ्याची पावडर आणि मीठ. मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. आणि याचा एकदम घट्टसर असा गोळा मळून मळून घ्यायचा, म्हणजे खूप पाणी एकदमच काही पाणी नाही टाकायचं, हळूहळू थोडं थोडं पाणी टाकून तो गोळा मळून घ्यायचा. आणि त्यात उडदामुळे ते पीठ मळायला तो चिकट राहते तर ते थोडासा वेळ लागतो. अशा प्रकारे एकदम घट्ट मळून घ्यायचं पीठ.
आणि हे झाकण ठेवून एक तास असंच ठेवायचं. एक तासानंतर बघू शकता अजिबातही ह्याच्यात लगेच असं हे होत नाही, एकदम म्हणजे कडक पीठ आहे हे मळून घेतलेलं मी. आणि असं थोडंसं तेल घ्यायचं. आता हे पीठ ठेचून घ्यायचं. तर असं तेल लावून घ्यायचं सुरुवातीला आणि तुमच्याकडे वरवंटा असेल त्याने असं ठेचून काढायचं. याने काय होतं, पीठ एकजीव होतं म्हणजे आणि नरम होतं आणि पापड लाटायला एकदम सोपे पडतात. या पद्धतीने मी ते पीठ पूर्ण असं ठेचून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर त्यामधून एक गोळा काढायचा आणि असं एक छोटं आपला खलबत्ता वगैरे राहते त्याचं हे आहे, त्याने असं पुन्हा ते हे करायचं, ठेचून घ्यायचं. नंतर हाताला तेल लावून त्याचा असं गोळ्याचे रोल करून घ्यायचा. आता एकटी मी हे पापड पूर्ण बनवणार आहे, त्यामुळे मला म्हणजे एकाच दिवसात मी हे पूर्ण शक्य नाही आहे बनवणं. तर काय करायचं, पीठ घट्टच मळायचं आणि ते ठेचून असं त्याचे असे रोल्स करून घेतो आणि हे डब्यामध्ये फ्रीजमध्ये ठेवा, अजिबात खराब होत नाही. दुसऱ्या दिवशी तुम्ही पुन्हा हे लाटायला घ्या. म्हणजे पीठ म्हणजे कणिक आपण हे पीठ मळतो पापडाचं ते घट्ट का मळावं, तर ते याच कारणाने की ते खराब होत नाही आणि ते फ्रीजमध्ये तुम्ही दुसऱ्या दिवसपर्यंत ठेवू शकता. म्हणजे तुम्ही जसे पाहिजे तसे लाटू शकता, तुमच्याने जसे लाटले जातील तसे. किंवा मग तुम्ही दोन तीन लेडीज आहेत आणि तुम्ही ते मग एका दिवसातही लाटू शकता. असे रोल्स करून मी ठेवून दिलेले आहेत. आता हे जे आपण हे करून घेतलेले आहेत मी रोल गोळे बनवून ठेवलेले आहेत, याला कॉटनचा एक कापड घ्यायचा, तो ओला करून असं ठेवून द्यायचं त्यावर, म्हणजे ते ते सुकत नाहीत हवेने आणि हवा लागत नाही त्याला. आणि हे पुन्हा अर्धा एक तास असेच ठेवायचे आणि त्यानंतर तुम्हाला पाहिजे तसे तसे तुम्ही लाटायला घ्यायचे. पीठ ते ठेचून घेतलं आणि त्याच्याशी रोल बनवून घेतले आणि ते अर्धा तास व्यवस्थित अर्धा तास ते आणखीन मुरू दिलेत. त्याने काय होतं, पापड लाटायला लाटताना चिरत नाहीत आणि लाटले व्यवस्थित जातात, पटापट लाटले जातात. आता त्यामधून अर्ध्या तासानंतर असा एक रोल काढला, हाताला तेल घेतलं लावून पुन्हा तो रोल असा थोडासा हे केला, मोठा केला. आणि पाहिजे त्या आकाराचे तुम्ही अगदी छोटे छोटे बनवू शकता, जसे मीडियम बनवू शकता. तर आता मी इथे एकटीच आहे करायला, त्यामुळे थोडेसे मी मीडियम बनवते, एकदम छोटे नाही बनवत किंवा खूप फारच असे जाडसर नाही बनवत. तर असा एक गोळा घेतलेला आहे आणि पीठ घेतलेलं आहे थोडं लावायला.
आणि अशा प्रकारे लाटून घ्यायचे. बघू शकता अगदी झट असे म्हणजे फास्ट लाटल्या जात आहेत आणि कुठेही चिरत नाही आहेत आणि असे लाटल्या जात आहेत पटापट. तर पीठ मळ मळून ते तसं झाकून एक तास ठेवा. त्यानंतर ते ठेचून घेतल्यानंतर त्याचे रोलही करून घेतले तेव्हाही ते अर्धा तास ठेवा, म्हणजे परफेक्ट असं व्यवस्थित ते त्याचे पापड बघू शकता असे पटापट पापड लाटले जातात. आणि काय करायचं, कॉटनची साडी किंवा ओढणी असं असेल त्याच्यावरती आथरायची आणि त्यावरती हे हवेखाली फॅनखाली, उन्हात अजिबात पापड सुकवायचे नाहीत, फॅनखाली पापड सुकवायला टाकायचे. असं लाटताना खूप हे होतं आहे, म्हणजे फटाफट लाटल्या जात आहेत आणि आनंद आनंद होतो आहे की लवकर ते हे होतं, एकदम पीठ छान मळल्यामुळे लाटायला खूप सोप्या पडतात पापड. बघू शकता पातळसा पापड लाटून लाटलेला आहे. आणखीनही तुम्ही उंडा कम छोटा घ्या, म्हणजे तो तुमचा पापड आणखीन पातळ होणार. आणि अशी कॉटनची साडीवरती मी फॅनखाली फॅनखाली सुकवायचे, उन्हात सुकवायचे नाही पापड. अशा प्रकारे पापड सुकवून घ्यायचे. आणि पुन्हा राहिलेले पापड असे लाटते. तर मग नक्कीच करून बघा या पद्धतीने. तुम्हाला परफेक्ट एक किलो प्रमाण सांगितलेलं आहे उडीद आणि मूग डाळीच्या पापडचं मसाल्याचं. तर असे पापड सुकून घेतलेले आहेत. अर्धा तासानंतर काय करायचं, अर्धा ते पाऊण तासानंतर याला टन पलटी मारायची आणि पुन्हा ते दुसरी साईड हे करायची, म्हणजे सुकू द्यायची. आणि पुन्हा अर्ध्या तासाने एकावर एक पापड असे हे करायचे, म्हणजे जेणेकरून तुमचे पापड असे वाकडे तिकडे किंवा हे नाही होतील, सरळ राहतील. म्हणजे ते आपल्याला स्टोअर करायला बऱ्यापैकी सहज म्हणजे आपण स्टोअर करू शकतो. बघू शकता अशा प्रकारे एकावर एक ठेवून देते आहे.
चवीला खूप छान पापड झालेले आहेत, नक्की असं ट्राय करा. आणि महागाचं रामबंधूचं म्हणजे आपण जे पापड मसाले आणतो ते महागच पडतात. घरच्या घरी अगदी कमी याच्यात आणि घरी मसाला बनवलेला राहतो तो खूप छान. त्यानंतर पूर्ण मी ते फॅनखाली सुकवत ठेवले दोन ते तीन तासानंतर. दुसऱ्या दिवशी थोडा वेळ उन्हात ठेवायचे, अर्धा एक तासासाठी तरी कडकडीत उन्हात ठेवायचे, जेणेकरून त्याला मॉइश्चर म्हणजे त्याच्यामध्ये राहत नाही आणि ते तुमचे वर्षभर पापड आरामशीर हवाबंद डब्यामध्ये पॉलिथिनमध्ये पॅक करून ठेवायचे आणि हवाबंद डब्यामध्ये ठेवायचे, म्हणजे तुमचे पापड आरामशीर वर्षभरही पुढल्या उन्हाळ्यापर्यंतही ते चांगले राहतील. फक्त त्याला ऊन म्हणजे ऊन थोडं द्यायचं, ऊन द्यावंच लागतं, त्याच्यामधून जो पाण्याचा अंश वगैरे राहतं ते निघून जातो, नाहीसा होतो. तर बघू शकतात अगदी खूप छान असा फुललेला आहे आणि खायला चविष्ट झालेला आहे. मी पुन्हाही सांगितलेलं आहे की मी थोडीशी जाडसर पापड केलेले आहेत, तुम्हाला जर अगदी पातळ पाहिजे असतील तर तुम्ही त्या प्रकारे लाटा. आणि पापड तयार झालेले आहेत. तर एवढ्या तेवढ्या एक किलोच्या प्रमाणामध्ये मी दीडशेच्या जवळपास पापड तयार केलेले आहेत. तर तुम्ही नक्कीच बनवून बघा, ही रेसिपी तुम्हाला माझी आवडेल आणि आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि नवीन असतील तर त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी शेजारील बेलचं आयकॉन बटन प्रेस करा, म्हणजे माझ्या नवनवीन येणाऱ्या रेसिपीज तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन येणार. तर बघू शकता खूप छान असे पापड तयार झालेले आहेत आणि आवडले असतील तर खरंच लाईक करायला विसरू नका. अगदी कुरकुरीत झालेले आहेत मस्तपैकी छान. तर काय मग व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेजारील बेलचं आयकॉन बटन प्रेस करा. धन्यवाद.